आक्षेपार्ह भाषा वापरली होती, परंतु आपण त्यांना शिवराळ भाषा वापरलीच नाही. आक्षेपार्ह भाषा वापरली असेल तर शब्द मागे घेतो, असं जरांगेंनी म्हटलंय.
नुसता डीजे वाजून जर मला कळू द्या, मी बी लय गंड्याचा आहे. माझ्या जातीला विनाकारण जर टोकरीला ना मी सोडीतच नाही. यायचं देवले तर फडणवीस त्याच्या असले चिल्लर चाळे करायला लावतो होय डीवायएसपीला. मराठीचे डीजे बंद पाडन, कुठं काहीच करण. शांततेत जात हे माई, शांततेत माई जात मागणी करती, तुम्ही विनाकारण त्याला डवचिता. डीजे काय विषय करावं?
नाही, मी बोललोच नाही ना आईवर कुठं काय बोललो? बोललोच नाही मी. आणि बोललो असलं ते शब्द मागे घेऊ, काय त्याला? मी बोललोच नाही, आईवर बोललोच नाही मी त्यांच्या.
तुम्ही शिवी दिली असं ते व्हायरल होतंय खूप.
ते शब्द मागे घेतो, बोललो असेल तर. मी बोललोच नाही पण ते शब्द मागे घेतो, काय त्याला?